इस्रायलने गाझामध्ये मदतीचं हवाई वितरण सुरू केलेलं आहे. इस्रायल डिफेन्स फोर्सेसनं यासंदर्भातील एक व्हिडिओ प्रसिद्ध केलाय. व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय संस्थांच्या समन्वयाने गाझामध्ये मदतीचं हवाई वितरण सुरू असल्याचं दिसतंय. इस्रायली संरक्षण संस्था COGATने या मोहिमेचं नेतृत्व केलं आणि या हवाई वितरणामध्ये पीठ, साखर आणि डबाबंद अन्न असलेल्या 7 पॅकेट्सचा समावेश होता. गाझामध्ये उपासमारीमुळे मृतांचा आकडा वाढतोय असं समोर येतंय आणि त्यामुळे इस्रायलनं आता या मोहिमेची नुकताच सुरुवात केली आहे. गाझामध्ये अपुऱ्या मदतीमुळे पॅलेस्टिनी नागरिक आपल्या कुटुंबासाठी अन्न मिळवण्यासाठी जीव धोक्यात घालतायत. शनिवारी झिकिम चेकपॉइंट मार्गे गाझामध्ये दाखल झालेल्या ट्रकच्या ताफ्यातून पीठ मिळवण्यात यशस्वी झालेल्या शेकडो पॅलेस्टिनींनी पिठाचं पोतं खांद्यावर वाहून नेलं. काहींना पीठ मिळालं तर काही जणांना रिकाम्या हातानं परतावं लागलं आणि काही जणांनी तर या प्रयत्नात जीव सुद्धा गमावला. पॅलेस्टिनी नागरिक मदत घेऊन जाणाऱ्या वाहनांच्या दिशेनं धावत असताना त्यांना ट्रकनं धडक दिली आणि त्यामुळे काहींचा जीव यामध्ये गेलाय. मिशिगनमधील एका वॉलमार्ट स्टोअरमध्ये चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. हल्ल्यामध्ये 11 जण जखमी झाले आणि त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असल्याची माहिती आहे. घटनेतील संशयिताला ताब्यात घेतलं गेलेलं आहे, तर स्थानिक शेरीफ कार्यालयाकडून घटनेचा तपास सुरू आहे. तपास पूर्ण होईपर्यंत लोकांनी घटनास्थळापासून दूर राहावं असं आवाहन करण्यात आलंय. कंपनी पोलिसांना सहकार्य करत असल्याचं वॉलमार्टचे प्रवक्ते जो पेनिंग्टन यांनी ईमेलद्वारे सांगितलेलं आहे. पेरूमधील अँडीज पर्वतरांगेतील महामार्गावर लिमा अमेझॉनच्या दिशेनं जाणारी एक डबल डेकर बस दरीत कोसळली. या अपघातात 18 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 48 जण जखमी झालेत. जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. अपघाताचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू आहे. जुनिन प्रांतातील पालका जिल्ह्यामध्ये हा अपघात झाला. याआधी सुद्धा असाच अपघात झाला होता. यामध्ये 6 जणांचा जीव गेला होता. त्यामुळे चालकांची बेपर्वाई आणि अतिवेगानं गाडी चालवणं हेच या अपघातांचं मुख्य कारण असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. चीनमधील यान शहरातील वुची काउंटीमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली. सलग पाऊस पडला, त्यामुळे रस्ते जलमय झाले. वाहतूक पूर्णतः ठप्प आहे. रस्त्यावर आलेल्या पुराच्या पाण्यात अनेक गाड्या वाहून गेल्या. मुसळधार पावसामुळे पूर आला आणि मोठं नुकसान यामध्ये झालंय. स्थानिक प्रशासनानं तात्काळ आणीबाणी जाहीर केलेली आहे. ठिकठिकाणी बचाव कार्य सुरू असून नागरिकांना सुरक्षित जागी हलवण्याचं काम अगदी वेगात सुरू आहे. हवामान विभागानं पुढच्या काही तास सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा या प्रभागाला दिलेला आहे.
चीनच्या हेबेई प्रांतातील फुपिंग काउंटीमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे प्रचंड भीषण पूरस्थिती निर्माण झालेली आहे. फक्त एका तासात या भागात 125.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अतिवृष्टीमुळे अनेक रस्ते, परिसर जलमय झाला, तर घरांमध्ये आणि दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलं. पाण्याच्या प्रवाहामुळे, जोरदार वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडलेली आहेत, तर रस्त्यावरच्या वाहनांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. नागरिकांना सुरक्षित जागी हलवण्याचं काम सध्या सुरू आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा कायम ठेवलेला आहे. गाझामध्ये अजूनही ओलीस असलेल्या इस्रायली नागरिकांच्या नातेवाईकांनी काल तेल अवीवमध्ये निदर्शनं केली. यावेळी अमेरिकन दूतावासावर मोर्चा सुद्धा काढण्यात आला. सलग दुसऱ्या आठवड्यामध्ये अमेरिकन दूतावासावर हा मोर्चा काढण्यात आला. सरकार युद्धविराम चर्चेसाठी पर्यायांचा वापर करत असल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी शुक्रवारी सांगितलं. पुढील आठवड्यामध्ये वाटाघाटी पुन्हा सुरू होण्याची अपेक्षा आहे. इस्रायली तसंच अमेरिकेच्या शिष्टमंडळाला माघारी बोलवणं ही एक दबाव तंत्राची चाल असल्याचं हमासच्या एका अधिकाऱ्यानं म्हटलेलं आहे. इक्वाडोरने काल देशातील विविध तुरुंगांमध्ये कैद असलेल्या शेकडो कोलंबियन नागरिकांना आपल्या मायदेशी परत पाठवलं. तुरुंगातील गर्दी कमी करण्याच्या उद्देशानं त्यांना हद्दपार करण्यात आलं. मात्र इक्वाडोरच्या या एकतर्फी निर्णयावर कोलंबियानं टीका केली. विविध तुरुंगांमधून या कैद्यांना रुमिसाका आंतरराष्ट्रीय सीमेवरील पुलावर आणलं गेलं. तिथून त्यांना त्यांच्या देशात पाठवलं गेलं. देशातील तुरुंगातील जवळपास 3,500च्या आसपास विदेशी कैद्यांपैकी 1,500 कैद्यांना परत पाठवलंय. ही घोषणा इक्वाडोरचे अध्यक्ष डॅनियल नोबोआ यांनी फेब्रुवारीमध्ये केली होती. अमेरिकेच्या शेअर बाजारानं या आठवड्यामध्ये विक्रमी कामगिरी केली. S&P 500चा निर्देशांक 0.4 वाढून आता सलग पाचव्यांदा उच्चांकावर पोहोचला. डाऊ जोन्स 0.5%, नॅसडॅक 0.2% वाढलाय. डिकर्स कंपनीचे अपेक्षेपेक्षा चांगला नफा मिळून आणि महसूल मिळवून बाजाराला बळ मिळालंय असं सांगितलं गेलेलं आहे. UGG आणि होका शूजमुळे आता कंपनीच्या शेअर्सनी उसळी घेतलेली आहे. मात्र इंटेल कंपनीनं हजारो कर्मचाऱ्यांच्या कपातीची घोषणा केली आणि त्याच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झालेली आहे. जगातील सर्वात मोठी चीप निर्माता कंपनी इंटेलनं मोठ्या प्रमाणात कर्मचारी कपात केली. नवीन CEO lip Bhutan यांच्या नेतृत्वाखाली कंपनीनं 2025 अखेरपर्यंत 24,000 कर्मचाऱ्यांची कपात करण्याची घोषणा दिली आहे. हा आकडा कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यांच्या जवळपास एक चतुर्थांश इतका आहे. याशिवाय जर्मनी आणि पोलंडमधील महत्त्वाचे प्रोजेक्ट सुद्धा रद्द करण्यात आले. कोस्टारिकामधील कामकाज व्हिएतनामला हलवण्याचे निर्णय सुद्धा घेतले गेल्याची माहिती आहे. दरम्यान कंपनी आता ग्राहकांच्या गरजेनुसार उत्पादनावर लक्ष केंद्रित करेल, अनावश्यक खर्च कमी करेल असं CEO tan यांनी म्हटलंय.
अर्जेंटिनाचे अध्यक्ष जेवियर मिलेई यांनी शनिवारी महत्त्वाच्या कृषी उत्पादनांवरील निर्यात करांमध्ये कपात करण्याची घोषणा केली. यामध्ये सोया, गोमांस आणि धान्यांवरील कर कमी केलेले आहेत. ही कपात तात्काळ लागू करण्यात आलेली आहे. या बदलामुळे धान्य संबंधित उत्पादनांवरील निर्यात करात एकूण 20% आणि पशुधन निर्यातीत 26% कपात झाली आहे. प्रशासनानं गेल्या 18 महिन्यामध्ये लागू केलेल्या व्यापक आर्थिक सुधारणांमुळेच हे शक्य झालं असून यामध्ये आर्थिक वाढ झाल्याचा दावा मिलेई यांनी केलेला आहे. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहरामध्ये समर स्ट्रीट उपक्रमाला सुरुवात झाली. या उन्हाळ्यामध्ये शहरातील नेहमी गजबजलेले रस्ते पादचारी आणि सायकलस्वारांसाठी खुले करण्यात आले. हा उपक्रम रस्त्यांना वाहनांच्या गर्दीतून विश्रांती देऊन नागरिकांना चालण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी, सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेण्यासाठी आणि मुख्य म्हणजे मनोरंजनासाठी जागा उपलब्ध करून देतो. New York city department of ट्रान्सपोर्टेशनचे आयुक्त येदानीज रॉड्रिग्स यांनी ही सगळी माहिती दिली. बोलिव्हियाच्या ग्वाकी शहरामध्ये लेक टिटिकाका सरोवरावर सेंट जेम्स the apostle यांच्या वार्षिक उत्सवात एक अनोखी परंपरा पाहायला मिळाली. भाविकांनी टोटोरा या नाजूक वेताच्या बोटींवर उभं राहून पारंपरिक मोरेनाडा नृत्य सादर केलं. हे तरंगतं नृत्य स्थानिक धार्मिक श्रद्धेशी जोडलं गेलेलं आहे. सेंट जेम्स यांचा आशीर्वाद मिळावा, शिवाय वर्षभर आपण केलेल्या वाईट कृत्यांची क्षमा मागावी यासाठी हा विधी पार पाडला जातो. दरम्यान या नृत्यादरम्यान जो नर्तक टोटोरा बोटीवरून तोल जाऊन पाण्यात पडेल त्याला वर्षभर दुर्दैव भोगावं लागतं असं मानलं जातं. आपल्या सूर्यमालेतील प्लुटोपेक्षा सुद्धा दूर एक नवीन संभाव्य बटुग्रह म्हणजेच आणखी एका ग्रहाचा शोध लागलेला आहे आणि त्याचं नाव ॲमोनाइट असं आहे. मार्च 2023 मध्ये हुवाईतील सुबारू दुर्बिणीद्वारे हा ग्रह प्रथम आढळून आला होता. जपानच्या संशोधकांनी 14 जुलैला नेचर ॲस्ट्रॉनॉमी जर्नलमध्ये हा शोध लागल्याची अधिकृत घोषणा केली आणि या सगळ्या प्लॅनेटच्या कक्षेचा अभ्यास केला. त्यानंतर प्लॅनेट 9 या पूर्वीच्या हायपोथेसिसला मोठा धक्का बसलाय. ॲमोनाइटमुळे खगोलीय कक्षांमध्ये असलेलं गूढ वेगळ्या कारणांमुळे असू शकतं असं मत संशोधकांनी व्यक्त केलंय. उत्तर कोरियानं आज कोरियन युद्धाच्या समाप्तीचा 72वा वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. उत्तर कोरियाचे सर्वोच्च नेते किम जोंग उन यांनी लष्करी लष्कर स्मशानभूमी, युद्ध संग्रहालय आणि उत्तर कोरियाच्या बाजूने लढलेल्या चीनी सैनिकांच्या स्मारकाला भेट दिली. राजधानी प्योंगयांग इथे मध्यवर्ती किम इल सुंग स्क्वेअरमध्ये विद्यार्थ्यांनी एका भव्य नृत्य कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं, ज्यामध्ये फटाक्यांची आतषबाजी झाली. विजय आणि 7.27 असे कोरियन शब्द नृत्याच्या माध्यमातून इथे साकारण्यात आले होते.
हर्टफोर्डशायर झूमधील सिंहिणी सोनिकानं महिला युरो फुटबॉल फायनलची भविष्यवाणी केली. या सिंहिणीच्या समोर दोन पेट्या ठेवल्या गेल्या, ज्यामध्ये एकसारखेच पदार्थ आणि सुगंध असलेल्या गोष्टी होत्या. यात एक पेटी होती स्पेनची आणि दुसरी होती इंग्लंडची. दरम्यान यावेळी निवड करताना सोनिका या सिंहिणीनं इंग्लंडच्या पेटीकडे झेप घेतली, म्हणजेच इंग्लंडचा संघ हा फायनल जिंकेल असा अंदाज तिनं व्यक्त केलेला आहे. इंग्लंड आणि स्पेन यांच्यामध्ये रविवारी सामना पार पडतोय आणि याआधी 2023च्या विश्वचषकामध्ये स्पेननं इंग्लंडला 1-0 हरवलं होतं. सोनिकाच्या या भविष्यवाणीमुळे इंग्लंडच्या चाहत्यांमध्ये आता उत्साहाचं वातावरण आहे. हवामान विभागानं मध्य प्रदेश, छत्तीसगड, मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर गोव्यासाठी पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पूर्व आणि दक्षिणेकडील 13 राज्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. मध्य प्रदेशातील सिंगरौलीमध्ये 7 इंच पावसाची नोंद झालेली आहे आणि चंदेरीतील राजघाट धरणाचे 12 दरवाजे उघडलेत. हिमाचलमध्ये ढगफुटी, भूस्खलन आणि पुरामुळे मोठं नुकसान झालंय. आतापर्यंत 153 जणांचा मृत्यू झालाय. 400 पेक्षा जास्त घरं जमीनदोस्त झाली आहेत आणि जवळपास 1,500 कोटींचं नुकसान झालंय. छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यातील नर्मदेश्वर महादेव मंदिरामध्ये एक अद्भुत दृश्य पाहायला मिळालं. मंदिरात विश्रांती घेत असलेल्या एका गारुड्यानं भाविकांच्या विनंतीवरून साप दाखवण्यासाठी पेटाऱ्याचं झाकण उघडलं आणि क्षणार्धात साप सरपटत थेट शिवलिंगावर जाऊन वेटोळ घालून बसला. हे दृश्य पाहताच मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी जमली. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. अनेकांनी याला दैवी संकेत असल्याचंही म्हटलेलं आहे. बिहारमध्ये एका लहान मुलानं सापाचा चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली. एका वर्षाच्या मुलानं कोबरा सापाचा चावा घेतला आणि या सापाचा जागीच मृत्यू झाला. काही काळानं मुलगा सुद्धा बेशुद्ध पडला. मुलगा खेळत असताना त्याच्याजवळ हा नाग आला होता. यावेळी त्यानं खेळणं समजून नागाला हातात पकडलं आणि त्याचा चावा घेतला. अनेक जण साप समोर दिसताच खरं तर घाबरतात, मात्र या लहानग्यानं सहज सापाला पकडलं आणि खेळता खेळता त्याचा चावा घेतला. मुलावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बिहारमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. होमगार्डच्या भरतीसाठी आलेल्या तरुणीवर दोघांनी रुग्णवाहिकेमध्येच अत्याचार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. बेशुद्ध अवस्थेतच तरुणीला रुग्णालयामध्ये नेलं तेव्हा तिच्यावर सामूहिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. अत्याचारानंतर तरुणीला तक्रार न करण्याची धमकी दिली गेली आणि मग तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. पण तरुणीनं धाडस दाखवलं आणि तक्रार केली. तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे.
उत्तर प्रदेशमधील मेरठ शहरामध्ये कोचिंग क्लासला जाताना 3 विद्यार्थिनींची छेड काढल्याचा प्रकार घडला. रस्त्यात अडवून 6 आरोपींनी या मुलींची छेड काढली. विद्यार्थिनींच्या ड्रायव्हरनं विरोध केला, मात्र या आरोपींनी ड्रायव्हरला रस्त्यात आडवं घालून बेदम मारहाण केली. लाठाकाठ्यांनी ड्रायव्हरला अमानुष मारहाण करण्यात आली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुख्य आरोपीला अटक केलेली आहे, तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. आणि या घटनेमुळे शहरामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. नागरिकांनी कडक कारवाईची मागणी या सगळ्या प्रकरणामध्ये जोर लावून धरली आहे. उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला. 3 मुलांच्या आईनं चक्क मुलाच्या वयाच्या मुलासोबतच पलायन केलं. पोलीस दोघांचाही शोध घेत आहेत. हे प्रकरण हाथरसच्या चंदपा परिसरातल्या अलेपूर चुरसेन गावातलं आहे. या अजब प्रेमकहाणीतील महिला आणि अल्पवयीन मुलगा एकमेकांचे नातेवाईक आहेत, त्यामुळे त्यांची ओळख होती. एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं, त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. अखेर दोघांनी घरातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. महिलेनंच मुलाला फूस लावून नेल्याचा आरोप मुलाच्या पित्याकडून करण्यात आलाय. छत्तीसगडमधील नक्षल प्रभावित क्षेत्रामध्ये विकासाची नदी अशी ओळख निर्माण होतीये. देशातील सर्वात खुंखार नक्षली हिडमा याच्या गावाजवळ पूर्वती सिलगेर स्ट्रीटच्या मध्यभागी बीआरओनं 15 मीटर लांब बेली ब्रिजचं बांधकाम यशस्वीरित्या पूर्ण केलं. पावसाळ्यामध्ये अडथळा ठरणाऱ्या या मार्गामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. 4 दशकं नक्षलांच्या ताब्यात असलेल्या या भागामध्ये पुलामुळे आता 10 ते 12 गावांचा संपर्क सुलभ होणार आहे. विकासाच्या दृष्टीनं हा एक ऐतिहासिक टप्पा ठरलेला आहे. नवी दिल्लीतल्या कर्नाटक भवनामध्ये 2 व्यक्तींनी बुटानं हाणामारी केली. शाब्दिक वादानंतर झालेल्या या वादानंतर हाणामारी झाली. तर कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या OSD मध्ये मारहाण झाल्याचं कळतंय. सिद्धरामय्या यांचे OSD Mohan Kumar यांनी अंजनेय यांना धमकी दिली आणि वाद झाला. अंजनेया यांनी निवासी आयुक्त इमकोंगला जमीर यांच्याकडे तक्रार दाखल केली आणि कुमार विरुद्ध फौजदारी कारवाईची मागणी केली. केंद्र सरकारने EPFO योजनेतील कर्मचारी जमा लिंक्ड विमा योजनेच्या नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेत. आता कर्मचाऱ्याचा नोकरी दरम्यान मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला किमान 50,000 रुपयांचा विमा मिळणार आहे. कर्मचाऱ्याच्या PF खात्यात पैसे नसले तरी ही रक्कम मिळणार आहे. तसंच नोकरीमध्ये 60 दिवसांचा खंड पडला तरीही सातत्य मानलं जाणार असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. तर या नव्या नियमांमुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळतोय.